तीन ऋतूंचे आहे चक्र भूमीवर, ऊन, पाऊस नि थंडी या स्वरूपात. माणसाचंही असंच जडलं आहे बालपण, तारुण्य नि वृद्धत्वाशी नातं. उन्हाळ्यात डोकावल्यास दिसून येते सर्वत्र अगदी खिन्न वातावरण. सारा निसर्ग उन्हात होरपळतो, जगण्यासाठी जातो आकाशाला शरण. उन्हापेक्षा असते बालपण भिन्न, माणूस दिसतो यात मोठा आनंदी. बालपणाच्या शेवटी भासते मात्र स्वतःच्या स्वाभिमानाची भीषण मंदी. पावसाळ्यात कात टाकतो निसर्ग, चकाकते त्याची काजळलेली काया. आकाशाने केलेली कृपा साकारते काळ्या भूमीवर हिरवळीची किमया. तारुण्य असते पावसासारखेच, ज्यात जागृत होते सुप्त व्यक्तिमत्व. माणूस स्वाभिमानाला लावून धार, वाढवतो त्याच्या अस्तित्वाचे महत्त्व. हिवाळ्यात थंडीचा वाढतो कहर, बघता बघता ती बनते गुलाबी. आहारी जाऊन या चंचल मायेच्या सभ्य निसर्ग बनतो पक्का शराबी. वृद्धत्वाकडे जाणारा माणूस सुद्धा गर्व नि अहंकाराला पडतो बळी. वृद्धत्वाच्या शेवटी समजते त्याला, कसे झालो आपण वाघापासून शेळी. हे ऋतुचक्र सदा राहते फिरत, निसर्ग व माणसाला सोबत घेऊन. आयुष्यभर अनुभव पाजणाऱ्या ऋतुचक्रातच सामावले जीवन, ऋतुचक्रातच सामावले जीवन.